बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त पालघर, ठाणे, मुंबई आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आमदार हितेंद्र ठाकूर यांचा मित्रपरिवार आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने विरार येथील न्यू विवा कॉलेजमध्ये आले होते. सदरवेळी विक्रमगड मतदारसंघाचे आमदार सुनील भुसारा हे आमदार हितेंद्र ठाकूर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी न्यू विवा कॉलेज विरार येथे आले असता त्यांनी वसई लाईव्ह न्यूजशी बोलताना सर्वप्रथम आमदार हितेंद्र ठाकूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्यानंतर येणाऱ्या विधानसभा इलेक्शनबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की मी जरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचा आमदार असलो तरी आमदार श्री हितेंद्र ठाकूर हे देखील आमचे नेते आहेत. मागील माझ्या इलेक्शनमध्ये मला माझ्या विजयात आमदार हितेंद्र ठाकूर यांचे सहकार्य मिळत असल्यामुळेच मी विजयी होत आहे. ह्या वेळेला बहुजन विकास आघाडीने जर का मला तिकीट दिले तर बहुजन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवू शकतो, असे संकेत आमदार सुनील भुसारा यांनी दिले. ह्यावरून हे स्पष्ट होत आहे की आमदार हितेंद्र ठाकूर यांनी गेल्या पाच सहा दिवसापूर्वी वसई येथील पंडित दीनदयाळ नगर येथील एका कार्यालय कार्यक्रमात बोलताना सांगितले होते की बहुजन विकास आघाडीचे सध्या तीन आमदार आहेत. ह्या वेळेला अजून त्यात वाढ कशी करता येईल तो विचार चालू आहे. आणि आज विक्रमगड मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे आमदार सुनील भुसारा यांनी देखील गर्भित असलेले आराखडे ओठावर आणत दिल खुलास सुचवाद करत येणाऱ्या दिवसात वारे कोणत्या दिशेने वाहणार आहेत त्याचा जणू अंदाज आज वर्तविला आहे. त्यामुळे पालघर जिल्ह्याचे सध्या तरी राजकीय डावपेच ओळखणे फारच अवघड आहे. पण आमदार हितेंद्र ठाकूर ह्यांची मैत्री आणि अनुभव ह्याचा प्रत्यय पदोपदी जाणवत असतो.